चला तर आम्ही घेतली नवीन शेगडी आणि नवीन शेगडीचं उद्घाटन मी चहा करून केलं आणि आता चालले होते एक नवीन शेगडीवर नवीन रेसिपी तयार करायचं काम. तर काय केलं, मी बेसन घेतलं, बेसनमध्ये थोडीशी हळद, मीठ, नंतर तीळ, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि नंतर आळूची पानं आणली होती. 2-3 दिवस झाले आळू पानं आणली होती, पण आळू पानांच्या वड्या बनवायचा काही योगच येत नव्हता. चला म्हणलं आज नवीन शेगडी आणली, नवीन शेगडीचं उद्घाटन आळूची वड्या करूनच करूया. त्यामुळं मग पानांना मस्त असं ते बॅटर लावून घेतलं, आळून उकडून घेतले, बारीक कट केलं. आता मी काय केलं होतं, चपात्या पण केल्या होत्या, भाकरी पण केल्या होत्या, त्यामुळे तवा थोडासा घाण झाला होता. त्याच तव्यामध्ये मग मी वड्या पण तळून घेतल्या. आता थोड्या तळून घेतल्या होत्या आणि थोड्या तव्यामध्ये फ्राय केल्या होत्या, कारण घरात तळल्यापेक्षा फ्राय केलेल्या वड्या आवडतात खायला. मी संचेसाठी थोड्याशा तळून घेतल्या होत्या, नाहीतर तसं पण मला तळल्यापेक्षा अशा फ्राय केलेल्याच आवडतात आणि त्यातल्या त्यात फक्त उकडलेल्या पण एकदम भारी लागतात. चला तर अळूवडी कशी वाटते नक्की सांगा आणि या खायला. बाय.